आणि या संदर्भात आपण अधिक माहिती आपल्या प्रतिनिधींकडून जाणून घेऊयात. खरं तर मुंबईसोबतच पुणे महानगरपालिकेमध्ये काय होणार आहे याकडे सर्वांचं लक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं पुणे महानगरपालिकेवरती आपलं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी अगदी जोरदार तयारी केली आहे. आपल्यासोबत मंदार आहे आपला प्रतिनिधी. मंदार, निवडणुका जाहीर होणार आहेत आता कोणत्याही क्षणी आणि पुण्याच्या राजकारणाची आत्ताची स्थिती नेमकी काय आहे? इथे युती किंवा आघाडी होण्याची शक्यता नेमकी कितपत आहे?
गत महापालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा पुण्यातील सर्वात मोठा पक्ष ठरलेला होता. त्यानंतर क्रमांक होता तो काँग्रेसचा. मात्र निवडणुकीनंतर हे दोन्ही पक्ष एकत्र आले आणि गेली 5 वर्ष हे दोन्ही पक्ष महापालिकेच्या सत्तेमध्ये वाटेकरी आहेत. परंतु त्यानंतर झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपनी मोठी मुसंडी मारली. विधानसभेला तर भाजपचे शहरातील सर्वच्या सर्व म्हणजे 8च्या 8 आमदार निवडून आले. त्यामुळे साहजिकच भाजप यावेळी पुणे महापालिकेच्या सत्तेचा जोरदार वाटेकरी आहे, मोठा दावेदार आहे. एकीकडे निवडणुका जाहीर होणार असताना दुसरीकडे युती असेल किंवा आघाडी असेल यांचं चित्र पुण्यामध्ये अजूनही स्पष्ट नाही. पुण्यामध्ये भाजप आणि शिवसेनेची युती होणार का हे या पक्षाच्या नेत्यांच्या मुंबईतल्या बैठकीवरती अवलंबून आहे. शिवसेनेची जी भूमिका आहे की सर्व ठिकाणी युती झाली तरच आम्ही ती स्वीकारू, त्यामुळे त्याचाच परिणाम पुण्यामध्ये देखील होण्याची शक्यता आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये आघाडी होण्याची शक्यता आता तर दिसत नाही. दोन्ही पक्ष स्वबळावरती ही निवडणूक लढवण्याचीच शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसून येते. मात्र इथं या सगळ्या राजकारणामध्ये शिवसेनेचं काय होणार, कारण प्रभाग जो आहे तो 4 उमेदवारांचा आहे. असाच आता सवाल विचारला जातोय की जर एकट्याने निवडणूक लढवण्याचा निर्णय भाजप आणि शिवसेनेने घेतला तर शिवसेना या निवडणुकीला कशी सामोरी जाणार?
निश्चितपणे शिवसेनेसाठी हा मुद्दा खूप महत्त्वाचा असणार आणि सोबतच मंदार, पुण्याच्या यावेळच्या निवडणुकीमध्ये कोणकोणते मुद्दे गाजण्याची शक्यता आहे, किंबहुना कोणकोणत्या मुद्द्यांवरती ही निवडणूक लढवली जाईल?
ही महापालिकेची निवडणूक आहे, त्यामुळे साहजिकच गेल्या 5 वर्षांमध्ये नगरसेवकांनी आणि त्यांच्या पक्षांनी केलेल्या कामगिरीचा लेखाजोखा त्यांना पुणेकरांसमोर मांडावा लागणार आहे आणि या कामगिरीवरतीच पुणेकर त्यांचा निर्णय घेणार आहेत. परंतु स्थानिक कामगिरीबरोबरच राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची कामगिरी देखील भाजपनी या निवडणुकीमध्ये पुढे केलेली आहे. मेट्रोच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी भाजपनी थेट पंतप्रधान मोदींना या ठिकाणी आणलं, त्यांचा कार्यक्रम आयोजित केला. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ही पुण्यामध्ये अनेक सभा घेत आहेत, अनेक निर्णय पुण्यात येऊन जाहीर करतायत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये स्थानिक प्रश्नांबरोबरच राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या कामगिरीचंही मोजमाप होणार आहे. पुणेकरांकडून ही कामगिरी देखील या ठिकाणी विचारात घेतली जाणार आहे.
नक्कीच, तर अनेक अर्थाने पुणे महानगरपालिकेची निवडणूक महत्त्वाची ठरणार आहे. मंदार, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.